नमस्कार, आपण पाहत आहात Sundar Bharat News. Mumbai येथे सुप्रियाताई सुळे यांनी आज पत्रकाराशी संवाद साधला. पाहुयात त्याची काही महत्त्वाची मुद्दे.
काल शरद पवार गैरहजर राहिले, त्यामुळे पवार साहेबांना माहिती होती की याचं काय होणार नाही, अ, ते राजकीय हुशार आहे.
हे बघा, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. आता तुम्हालाच सांगते पुढचा स्टोरी. काल तुमच्याच सगळ्या चॅनलचे लोक जी जी उदाहरणं काल महाविकास आघाडीच्या ज्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिली, तुमचेच संध्याकाळी चॅनल त्या त्या घरी गेले, ते तुमच्या चॅनलवर दाखवण्यात आलं की अनेक ठिकाणी तो पत्ताच नव्हता, त्या घरामध्ये लोकच नव्हती आणि ती जी काही नावं होती ती जागेवर नव्हती, ते लोक नव्हते, पत्ते नव्हते. हे मी म्हणत नाहीये, हा डेटा व्हेरीफाय झालेला आहे तुमच्या चॅनल्सवर. म्हणजे आम्ही जर कागदपत्र दाखवली तरी तुम्ही जाऊन व्हेरीफाय केलंच नाही. याचा अर्थ मतदार यादीमध्ये घोळ आहे का, तर आहे. हा फक्त आमचा आरोप नाहीये, डेटा ड्रिव्हन गोष्ट आहे. आता त्यांना जर वास्तवतेत नाहीच जगायचं तर आता ह्याचं आपण काही करू शकत नाही. आणि शेवटी एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
ताई, पण तुम्ही आता चिंता व्यक्त केली जाते, भांडणं होतात, द्वेष होतोय, आता दिवाळी पण येते, परत अ, अनेक निवडणुका येत आहेत आणि वेगवेगळ्या शहरात असं काही वातावरण तयार केले जाते, हे कोण करते नेमकं?
तुम्ही बघताय ना कोण करतंय, बोलणारे कोण आहेत, तुमचंच चॅनल दाखवतं.
मात्र
त्याच्यामुळे बोलणारे कोण आहेत किंवा त्यांना खत पाणी घालणारं कोण आहे हे, किंवा कुठल्या विचारात ते काम करतात हे तुमच्याच चॅनलवरनं रोज आम्हाला कळतं ना. आता आम्हाला कसं कळणार, दाखवता म्हणून आम्हाला कळलं.
पण सत्ताधारी पक्षातलेच ते आमदार आहेत, त्यांच्याच पक्षाने त्यांना नोटीस दिलेली आहे. याचा अर्थ अजित पवारांचे आमदार सुद्धा त्यांचं ऐकत नाहीत असा होतो का?
ते नाही मला सांगू शकणार, त्याचं उत्तर ते असतात पुण्यात खूप वेळा, तुम्ही त्यांना विचारा ना. पण हे दुर्दैव आहे की सातत्याने मला फक्त इलेक्शन्स येतील पण जातील, पण एकदा ही जी ही जी अंतर आहे किंवा ही कटुता जर वाढली तर ती कुठल्याही समाजाच्या हिताची नाही. हा राष्ट्र आणि हा देश आणि हे राज्य हे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्याच विचारांनी चाललेलं आहे आणि शांततेनेच चाललेलं आहे. त्यामुळे माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती आहे, त्यांना कृपा करून महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी त्यांना आवरा.
अहिल्यानगरमध्ये काही दुकानावर भगवे झेंडे लावण्यात आलेत आणि अहिल्यानगर हिंदूमय झालंय अशा प्रकारचे संदेश लिहिलेले आहेत. तुम्ही एकीकडे आव्हान करताय, मात्र राज्य सरकारची जबाबदारी नाही का हे?
हो, माननीय मुख्यमंत्री साडे अकराला पुण्यात आहेत, हा प्रश्न त्यांना विचारा, कारण का ते राज्याचे मायबाप आहेत ना.
हे मुख्यमंत्री आहेत राज्याचे, त्यांच्यामुळे नैतिकतेने त्यांची जबाबदारी आहे हे सगळं उत्तरं द्यायची.
राज्य राज्यपाल नियुक्त जे आमदार आहेत ते पाच आमदारांची अजूनही नियुक्ती झाली नाही आहे. जे आमदारांचे झाले त्यांना एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. दिरंगाई होते, अजून सरकार गांभीर्याने बघत नाही का या सगळ्याकडे?
नाही, ते असं गांभीर्यात दुर्दैव आहे की इथे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, सरसकट कर्जमाफी करू त्याच्यात एवढी दिरंगाई होते. अजूनही सगळीकडे आम्ही मी सातत्याने विनंती करते महाराष्ट्र सरकारला, एवढं नुकसान झालंय, सरसकट कर्जमाफी करा, कशाला कागदपत्रात अडकवता. तसंच त्या शिवभोजन थाळीची परिस्थिती तीच आहे, शिक्षकांची तीच आहे. परवा एस टीचे लोक जेव्हा रस्त्यावर उतरले आंदोलन करणार म्हटल्यावर सरकारला जाग आली. त्याच्यामुळे आंदोलन केल्याशिवाय या सरकारकडून न्याय मिळणार नाही किंवा दुर्दैव आहे, पण सातत्याने ज्या पद्धतीने आत्महत्या या राज्यात वाढतायत हे सरकारचं अपयश आहे.
ताई, तुम्ही आत्महत्येचा उल्लेख केला. हरियाणातलं I P S ऑफिसरने आत्महत्या केल्या का तर केवळ तो दलित आहे म्हणून त्याला टॉर्चर केलं झाल्याचं राहुल गांधी पण भेटले त्यांच्या परिवाराला.
काही
काय माहिती घेतली तुम्ही? काय हे सगळं प्रकरण आहे? जर I P S suicide करत असतील तर हे भयंकर आहे.
नाही, चिंताजनक आहेच अर्थातच, आणि मला असं वाटतं याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि जेव्हा पार्लमेंट आता नोव्हेंबरमध्ये सुरू होईल तेव्हा हे पुण्याचं जे पासपोर्टचं मोठं प्रकरण झालंय ड्रग रॅकेटचं ते, आणि ह्या प्रकरणाबद्दल आम्ही केंद्र सरकारमध्ये डिस्कशन मागणार आहोत आणि ह्या मुद्द्यावर केंद्र सरकारने लक्ष घालावं अशी आमची नाही.
पंचनामे सुद्धा झाले नाहीये.
हेच तर मी सांगते की सरसकट कर्जमाफी आम्ही करू असे इलेक्शनच्या आधी म्हणले होते. आम्ही सातत्याने मागणी करतोय की सरसकट कसले पंचनामे आणि काय, तुमच्या चॅनलचा एक व्हिडिओ बघितला तर त्यांना कळेल सरसकटच जे काय आहे ते नुकसान आहे. त्याच्यामुळे हे सरकार दिवाळी गोड करणार होतं, अजून तरी पैसे आलेले मी ऐकलेले आहे आणि कसली गोडी काळी दिवाळी आहे, दुर्दैव आहे हे बोलावं लागतंय.
सहकार मंत्री सहकार मंत्री म्हणतात की ब- यांना हे लागली, नाद लागलाय कर्जमाफी.
याचा मी जाहीर निषेध करते आणि मला वाटतं त्यांनी त्यांचा पालकमंत्रीपद पण बदलून घेतलेलं आहे मला वाटतं.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने त्यांच्या मंत्र्यांना कामाकडे लक्ष द्या, कामाचं मूल्यांकन करा असं सांगण्याची वेळ आलेली आहे असं वाटतंय. आणि तसं त्यांनी संदेश सुद्धा दिलेला आहे सगळ्यांना.
नाही, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न एक तर एक, आणि भाजपमध्ये स्वतःचे किती, बाहेरचे किती, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे किती, ह्याचंच पहिलं सेग्रिगेशन करा. मी जेव्हा जाते कधी, मी फार कमी जाते मुंब महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये, पण असेंब्लीमध्ये गेलं आणि बॅल्कनीतून बघितलं तर वाटतं अरे हे तर भारतीय जनता पक्षाचे ओरिजिनल ज्यांनी संघर्ष केला, तो विचार मांडला, सतरंजा उचलल्या, ते भारतीय जनता पक्षातले खरे कार्यकर्ते, निष्ठावान कार्यकर्ते, त्या विचाराची निष्ठा असलेले कार्यकर्ते, सहकारी नेते हे दिसतच नाहीत.
अजित पवार म्हणतात
आता बाहेरचेच सगळे दिसतात तिथे आलेले नवीन.
ताई, तुम्ही एक ट्विट केलंय, दिवाळी सोबत करणार नाहीये.
निवडणूक आयोगांना भेटणार नाही. अजित पवार म्हणतात मी काय भेटायची गरज.
खरं तर भावनिक साध आहे ही. एक मिनिट सागरदा, अ, भावनिक साध आहे ही की म्हणजे तुम्ही अ, जो काही दुःखाचा डोंगर परिवार पवार प- परिवारावर कोसळला होता, दादा पण म्हणाले अ, की त्यामुळे करणार नाहीत, पण आता पवार कुटुंब एकत्रित पण येणार नाही दिवाळी सणानिमित्त की करणारच नाहीये सर?
हं?
अहो, काही गोष्टी प्रायव्हेट असतात. माझ्या काकी वारल्या आहेत.
हां.
Please let's be sensitive about the issue. माझी
ताई, मागील काही दिवसांपासून पुण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. आपण जर बघितलं तर दोन हजार पंचवीस म्हणजे आता दहा महिन्यातच सदतीस पोलिसांवर हल्ले झाले. पोलीसच सुरक्षित नसेल तर पुणे शहरातले बाकी जनता सुरक्षित दिसत नाहीच आहे.
नाही, हेच तर मी माझ्या भाषणात म्हणाले आज की महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री जे ह्या राज्याचे गृहमंत्री आहेत, ते ज्या जिल्ह्यामध्ये महिन्यातून आठवड्यातून दोनदा जातात तिथे अशी परिस्थिती असेल तर राज्यात काय? आणि हा डेटा माझा नाही, हा डेटा सरकारचा डेटा आहे की महारा पुण्याच्या बाबतीत दोन गोष्टी झालेल्या आहेत. पुण्यामध्ये गुन्हेगारी प्रचंड वाढलेली आहे आणि या देशातलं सगळ्यात भ्रष्टाचारी शहर म्हणून पुण्याचं नाव आलंय. हा दोन्ही डेटा माझा नाही, हा माझा आरोप नाही, हे वास्तव आहे. हे भारत सरकारने दिलेल्या रिपोर्टमधलं वास्तव आहे. त्याच्यामुळे भ्रष्टाचारात पुढे आणि असुरक्षित असं भारत सरकार पुण्याबद्दल म्हणते.
हे पुण्याचं सांस्कृतिक शहर, विद्येचं माहेरघर अशी ओळख असणाऱ्या शहराचं अशा प्रकारे नामांकन होणं हे किती अं, म्हणजे.
ताई अ,
नाही नाही, हे जबाबदार आहे आजचाच सरकार आहे. ही आघाडीचं जे सरकार आहे आज, ही त्यांची जबाबदारी आहे. ते आल्यापासूनच ना, ते जेव्हा आमचा आधी आजचा पुण्याचा क्राईम बघा किती वाढलेला आहे आणि पोलिसांवर हल्ले. मी तर कधी म्हणजे मला विश्वासच बसत नाही. इथे पुण्या लॉ कॉलेज रोड जो चोवीस तास ज्याच्यावर जाग असते, त्या लॉ कॉलेज रोडवर पोलिसावर हल्ला होतो. त्याला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला लागलं तातडीने. कुठली कुठलं म्हणजे काय भीती राहिलीच का नाही त्या वर्दीची? कारण का मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे, पण त्याच्या मागची जी अदृश्य शक्ती आहे त्या अदृश्य शक्तीमुळे आज पोलिसांचे हे हाल झालेले आहेत आणि या राज्यात आणि पुणे शहरात क्राईमही वाढलाय आणि भ्रष्टाचारही वाढलाय.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे, अ, देवेंद्र फडणवीस जो दो दिन से अपोजिशन लीडर महाराष्ट्र के सब चुनाव आयोग में जा रहे हैं, देवेंद्र फडणवीस ने स्टेटमेंट दिया है कि ये हमेशा रोते रहते हैं, इनको पता है कि इनमें
इनका देखिए, एक सशक्त लोकतंत्र में हर एक को बोलने का अधिकार है. कल जो जो डेटा महाविकास आघाड़ी ने दिखाया कल, उसके बाद शाम को हर चैनल उस घरों में गया है और हर चैनल ने दिखाया है कि जो आरोप प्रत्यारोप हो रहे हैं वो सच है, इनका झूठ पकड़ा गया है. हर बार जब हम वोट चोरी की बात करते हैं तो ये वोट चोरी की जब बात होती है हम डॉक्यूमेंट्स दिखाते हैं, ये हवे में तीर नहीं है, हम डॉक्यूमेंट्स दिखाते हैं और हर घर आप गए हैं और एक एड्रेस पे आठ सौ लोग, कहीं यहाँ एड्रेस है ही नहीं, आधार कार्ड है ही नहीं, कोई सौ साल का है उसका बच्चा पच्चीस साल का है, पता नहीं क्या क्या उन्होंने भरे हैं फॉर्म, कैसे भरे. और इन, इतनी टेक्नोलॉजी ए आई होने के कारण भी इतने तरह से मैपिंग भी नहीं कर पा रही है सरकार.
तो इससे जुड़ा हुआ सवाल है कि अरे.
ताई, राज राज ठाकरेंचं म्हणणं आहे की या सगळ्या प्रकरणाची निवडणुका ज्या आहेत त्या फेब्रुवारी जानेवारीत घेण्याऐवजी अजून पाच सहा महिने लेट घ्या.
माझं म्हणणं आहे की मतदार यादी ही पारदर्शकपणे झालीच पाहिजे.
आता मतदार यादीत जर जागेवर नसेल तर सरकार इलेक्शन घेणार कसं, हा प्रश्न नाही का होत? मी जर बोर्डाची परीक्षा देणार असेल तर फॉर्म तर भरायला पाहिजे ना. नॉर्मल साधी गोष्ट सांगा, आपण जेव्हा बोर्डाच्या परीक्षेला बसतो तेव्हा परीक्षा कशी घेणार?
ताई, याला धरूनच केशव उपाध्याय म्हणतात की विरोधक जे आहेत त्यांचं पानिपत होऊ शकतं या निवडणुकीमध्ये, म्हणून त्यांनी मतदानाच्या यादीचा घोळ काढलेला आहे आणि आरोप केलेले आहेत.
बघा, कॉपी करून पास करणं आणि कष्ट करून पास करणं ह्याच्यात खूप अंतर असतं. आणि एका लोकशाहीमध्ये दुसरं काहीच नाही बोलायला. त्यांना माझी विनम्र विनंती आहे भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या मोठ्या नेतृत्वाला की ना खाऊंगा ना खाने दूंगा, पारदर्शक कारभार. आज मला जड अंतःकरणाने म्हणावं लागतंय की आमच्यावर तेव्हा जे आरोप प्रत्यारोप झाले त्याचं पुढे काय झालं? अकरा वर्ष तुम्ही सत्तेत आहात. आज पुन्हा हे सगळ्यात भ्रष्टाचारी म्हणून पुण्याची ओळख यायला जबाबदार कोण आहे? अकरा वर्षात तुमचीच सत्ता आहे ना. मग भारतीय जनता पक्ष जबाब दो की भ्रष्टाचार मुक्त भारत तुम्ही करणार होता, मग आमचं पुणे सगळ्यात भ्रष्टाचारी झालं कसं? त्याची जबाबदारी कोण घेणार? भारतीय जनता पक्षाला घ्यावी लागेल.
ताई, राष्ट्रवादीच्या पेजवरती एक माहिती टाकली की पाडवा होणार नाही, त्या संदर्भात काय आव-
ताई, मुंबईच्या आमदार कॅन्टीन निवासमध्ये जी मारहाण झालेली होती त्यावरती आता
राष्ट्रवादी नाही, सुप्रिया सुळेंच्या मी स्वतः ट्विट केलंय ट्विट केलेलं आहे.
नाही नाही.
माझ्या काकी भारती काकी यांचं निधन झालं आणि त्याच्यामुळे पूर्ण संपूर्ण पवार फॅमिली ह्यावेळी दिवाळी साजरी करणार नाही यावर्षी.
अ, ताई, आमदार निवासातल्या कॅन्टीनमध्ये जी हाणामारी झालेली होती, आमदारांनी बॉक्सिंग केलेले ते सगळं पाहायला मिळालं. अ, जेवण चांगलं, हा निकृष्ट दर्जाचं हाणामारी, हा निकृष्ट दर्जाचं जेवण, हा ते
त्याला बॉक्सिंग नाही म्हणत, त्याला हाणामारी, गुंडागर्जी म्हणतात त्याला, बॉक्सिंग नाही म्हणत. बॉक्सिंग रिंग मध्ये होत असतं, मारामाऱ्या रस्त्यावर होत असतात. बहुत अंतर आहे दोनों में.
त्याच्यामध्ये अन्न औषध प्रशासनानं आता कॅन्टीनला क्लीन चिट दिलेली आहे. ज्या आमदारांनी हाणामारी केली की निकृष्ट जेवण भेटत नाही, अ, निकृष्ट दर्जात जेवण भेटतं, चांगलं जेवण भेटत नाही म्हणून क्लीन चिट दिली, त्या क्लीन चिटकडे कसं पाहता? कॅन्टीनवरती कारवाई व्हावी का?
मला असं वाटतं साडे अकरा वाजता माननीय मुख्यमंत्री येणार आहेत, हे सगळ्या प्रश्नाची उत्तरं ते देऊ शकतील, कारण का ते मायबाप सरकार आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत. तर हे सगळे इश्यूज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यायचे असतात. आम्ही तर विरोधात आहोत.
ताई, तुम्ही म्हटलात किरण रिजिजू सारखे चांगले माणसं आहेत, राज्यात कोण चांगलं वाटतं तुम्हाला मग?
हो, आहेतच. मला केंद्र सरकारचं तुम्हाला सांगू शकते, महाराष्ट्र सरकारचा विचार करायला, विचार करून थोडासा होमवर्क करायला लागेल.
एखादं नाव?
एखादा चांगला मंत्री आहे का राज्यात का?
नाही नाही असेल ना, असेल ना, पण मला केंद्र सरकारचा मी डेटा ड्रिव्हन तुम्हाला माहिती देऊ शकते. महाराष्ट्र सरकारचं विचार करून सांगते तुम्हाला थोडासा.
अ, काल महाविकास आघाडीचे सगळे नेते एकत्र आले, राज ठाकरे एका व्यासपीठावरती भेटले. भाजपचे नेते प्रवीण दरेकर असं म्हणाले की पावसाळ्यामध्ये जसे बेडूक बाहेर पडतात तसं निवडणुका आली की आता नेते बाहेर पडायला सुरुवात झाली आहे. काल जे नेते एका व्यासपीठावरती एकत्र आले ते सगळं भाजपचे जिव्हारी लागले असं म्हणायचं का?
हे दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्षाने खूप सुसंस्कृत पक्ष होता.
त्याची भाषा, त्याच्याबरोबर विरोधकांचा मान सन्मान तो लोकशाही पद्धतीने केला जायचा. ही नवीन भाषा जी भारतीय जनता पक्षात आली आहे ना, ती मला अस्वस्थ करते, कारण का मी भारतीय जनता पक्षाला एक अतिशय सुसंस्कृत पक्ष म्हणून बघत होते. मला आदर्श म्हणून अरुण जेटली साहेब, अटलजी साहेब किंवा सुषमाजी यांना आम्ही नेता मानलेले ना. इतका सुसंस्कृत, म्हणजे आपण पुण्यात आहोत, प्रकाश जावडेकरांची भाषा काय अप्रतिम, म्हणजे हे सगळे इतकं सुंदर बोलायचे. आमचे मत मतभेद त्यांच्याशी होते पण मनभेद कधी नव्हते, कारण का अतिशय उत्तम भाषा, त्यांची भाषा करायची शैली ही आता भारतीय जनता पक्षामध्ये ही दायक आहे. आणि ही कुठली नवीन भारतीय जनता पक्ष आलाय मला कळत नाही बाबा.
ताई, हिंदीत एक प्रश्न है कि आप चुनाव आयोग के पास गए, वो केंद्र केंद्र की तरफ जा रहे जाने के आग्रह कर रहे हैं, पर आप ये सब प्रूफ लेके कोर्ट में क्यों नहीं जा रहे? सब मीडिया पर ही सब ये ट्रायल चल रहे हैं।
नहीं, मीडिया पे कहाँ ट्रायल चल रहा है?
आप
सब जगह से हो रहा है, सब का कोर्ट में भी जा रहे हैं, कई लोग गए भी है कोर्ट में.
कोर्ट इस बारे में एक चुनाव आयोग के कुछ सदस्यों ने भी कहा था, वो एफिडेविट बनाने के लिए, एफिडेविट से उत्तर देने के लिए कहा था राहुल गांधी को, वो भी नहीं दिया गया.
हम्म. अरे हमने भी कितने एफिडेविट दिए जब हमारी पार्टी तोड़ी गई गलत तरीके से, हमने तो करोड़ों एफिडेविट दिए, हमारे कहाँ न्याय मिला हमें?
और
उसके बाद हम कोर्ट में अभी लड़ाई है, तारीख पे तारीख चल रही है कोर्ट में, कहाँ कुछ हुआ है? हमारी तो लड़ाई चल रही है अभी, हमारी भी चल रही है और शिवसेना की भी चल रही है. हमने एफिडेविट भी दिए, इलेक्शन कमीशन भी गए, कोर्ट भी गए, तारीख पे तारीख चले जा रही है.
और एक सवाल, आपने अभी स्पीच में कहा कि दौंड के।